राहून द्या. फक्त एक चांगलं झालं, हे अनेकदा तुम्ही सगळे म्हणतात ना, पावसामुळं सगळं झालं, देवाची कृपादृष्टी. पण मला वाटतं पाऊस पडावा, कारण की आज सगळ्यात जास्त लोकांची जे मोठा सगळ्यात हे राजकारण बिजकारण सोडून द्या हे निवडणुका, पण सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आहे पाण्याचा. आज धरणाची पातळी बघितली तर आज एवढी खालवली आहे की खरंच म्हणजे आता एप्रिल आहे, मे हे कधीतरी पाऊस पडला पाहिजे.
Yes.
अनेक लोक म्हणत असतील इलेक्शनच्या काळापुरते पडला तर योग्यच आहे.
Okay, thank you Maharaj Saheb.
तुमच्या नजरेतनं महाराज साहेब, सातारा जिल्हा पूर्ण विकसनशील झालाय का असं वाटतंय का तुम्हाला?
एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही विकासाच्या गोष्टी करता, जशी लोकसंख्या वाढते त्या प्रमाणावरती लोकसंख्येच्या ह्याच्यात हे आता तुलनेत
Sachin Boom फिरव.
प्रश्न हे वाढत जातात आणि विकास हा कधी थांबू शकत नाही. मी असेल नसेन, कोण असेल नसेल, पण विकास हे एक ऑनगोईंग प्रोसेस आहे, चालू राहत असतं.
महाराज साहेब, ही सगळी निवडणूक काय तुम्ही बिनविरोध करण्यासाठी काय खेळी केल्या काय? काहीच उमेदवार अजून महाविकास आघाडीचा पण याचा येत नाहीये समोर, कोणच अजून तुमच्या समोर उमेदवारी कोणाचीच जाहीर केली जात नाहीये.
नाही नाही, ते हे बघा, असं नाही आहे ते.
लोकशाही.
त्यांचं माझ्यावरती प्रेम सगळ्यांचंच, आणि त्यामुळं ते पण विचार करतात ते की जाऊन दे म्हणलं यावेळेस, म्हणलं ते म्हणतो ना बच्चा समज के छोड दे, असं ते जरी म्हणत असले तर आता काय आहे, दुसरी बाजू अशी आहे, आता लहान होतो ठीक आहे, आता बच्चा राहिला नाही ना, तर मला माझं तर कार्य केलं पाहिजे, त्यांना त्यांचं कार्य केलं पाहिजे.
येस,
ठीक आहे, Yes, thank you.
thank you Maharaj Saheb.